वरुड येथे गुरुवर्य श्री संत श्रीराम महाराज यांच्या जन्मभूमीवर मंदिराच्या जीर्णोद्धारानिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने मूर्ती प्राण प्रतिष्ठापना, रौप्य महोत्सव व कळस स्थापनाचा पवित्र सोहळा संपन्न होत आहे. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण अखंड हरिनाम सप्ताह आणि सामुदायिक गाथा पारायण असून यात गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून येत आहे. संपूर्ण गावकरी मंडळींनी एकत्र येऊन हा कार्यक्रम आयोजित केला आहे, ज्यामुळे वातावरण भक्तिमय झाले आहे. या प्रसंगी विविध धार्मिक विधी, भजन, कीर्तन व धार्मिक प्रवचनांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला असून त्याला भव्य स्वरूप देण्यात आले आहे. गावकऱ्यांनी या कार्यक्रमासाठी तन, मन आणि धनाने योगदान दिले आहे. कार्यक्रमामध्ये परिसरातील भाविकही मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. या सोहळ्यामुळे गावातील धार्मिक आणि सामाजिक एकात्मता अधिक दृढ होत असल्याचे चित्र दिसत आहे. सोहळा येत्या काही दिवसांत पूर्ण होणार असून त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केले जाणार आहे. सर्व भाविकांनी या पवित्र कार्यात सहभागी होऊन पुण्य लाभ घ्यावा, असे आवाहन ग्रामस्थांनी केले आहे.